नमस्कार, मी प्रीती. Awaj India मराठीमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या top 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. नाशिकमधील नाट्यमय राजकीय घडामोडींवर आज अखेर पडदा पडणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी केल्यानंतर आज सुधाकर badgujar अखेर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे निश्चित झाले आहे. मंगळवारी दुपारी मुंबईत भाजपच्या प्रदेश कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. दरम्यान पक्षप्रवेशाआधी सुधाकर badgujar यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली आहे. तर मी शिवसेनेत 18 वर्ष काम केलं, माझा अनादर केला, माझी काय चूक, असा सवालही badgujar यांनी उपस्थित केला आहे. पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची घटना रविवारी दुपारी घडली. त्यात 4 लोकांचा मृत्यू झाला होता. तसेच 40 ते 45 पर्यटक नदीच्या प्रवाहात वाहून गेले होते. त्यांना वाचवण्यात यश आले आहे. या दुर्घटनेनंतर पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी मोठा निर्णय घेतला आहे. पुणे जिल्ह्यातील गावे आणि वाड्यातील धोकादायक लहान पूल पाडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जिल्ह्यातील गावे आणि वाड्यांना जोडणारे लहान पूल तोडण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने जाहीर केला आहे. तसेच यापूर्वी वेगवेगळ्या सरकारी यंत्रणेने केलेल्या ऑडिटचा अहवाल तातडीने सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र गुड्डी यांनी दिले आहेत. अहमदाबाद दुर्घटनेत विमानातील सिनियर क्रू असलेली मुलुंडच्या श्रद्धा धवन यांचा मृत्यू झाला होता. सोमवारी रात्री अहमदाबादवरून त्यांचा मृतदेह मुलुंडमधील निवासस्थानी आणण्यात आला. त्यावेळी त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी कल्पनगरी सोसायटी तसेच आसपासच्या नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. सोसायटीमध्ये अंतिम दर्शन करून नंतर त्यांच्यावर रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. अमरावतीत जलजीवन मिशन योजनेला केंद्राकडून ठेंगा दिल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अमरावती जिल्ह्यात वर्षभरापासून 12 कोटीची देयके थकली आहेत. केंद्राने 2018 साली जलजीवन मिशन उपक्रम घेतला होता. मात्र या उपक्रमाची सुरुवात करण्यासाठी 2019 साल उजाडलं होतं. जिल्हा परिषद अंतर्गत जलजीवन मिशनसाठी जिल्ह्यात 262 कोटीचा आराखडा ठरवण्यात आला. या कामामध्ये 50% केंद्र आणि 50% राज्याचा वाटा आहे. राज्याचा निधी नियमित, मात्र केंद्राचा निधी अडकला आहे. आज कोकण, गोवा आणि घाटमाथ्यावर हवामान विभागाकडून रेड अलर्ट देण्यात आला, तर उद्या कोकणाला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. कोकणात अतिवृष्टीसह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेषतः पुण्यातील घाटमाथ्यावर रेड अलर्ट देण्यात आला आहे. पर्यटकांनी सावधानी बाळगणं गरजेचं आहे. येणाऱ्या 3 ते 5 दिवस असाच पाऊस बरसत राहणार असल्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी आता पेरणी करून घेण्यास हरकत नाही असा अंदाज पुणे हवामान विभागाचे शास्त्रज्ञ SD Sanap यांनी सांगितलं आहे.
बीडच्या शिरूर तालुक्यातील राक्षस भवन थांबा येथे शेतीच्या वादातून दोन गटात वाद झाला. या वादात महिला शेतकरी सीमा खोले यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर शिरूर पोलीस ठाण्यात तिघा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सीमा खोले यांच्या पतीचे निधन झाले आहे. पतीच्या नावे असलेली शेत जमीन त्या वैती करतात. मात्र याच जमिनीवरून भावकीतील दीपक खोले, नानासाहेब तांबे आणि रामेश्वर अवसरमल यांच्यात वाद सुरू आहे. हा वाद विकोपाला गेल्यानंतर दोन्ही गटात हाणामारी झाली आणि याच घटनेत महिलेच्या अंगावर ट्रॅक्टर घालून बेल्टने मारहाण झाली. या प्रकाराचा अधिक तपास शिरूर पोलीस करत आहेत. वाशी येथील नवी मुंबई महापालिकेच्या रुग्णालयातील शवागृहात मृतदेह गुंडाळण्यासाठी लागणाऱ्या कापडासाठी तब्बल 2000 रुपये लाच घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेनंतर मृत तरुणीच्या नातेवाईकांनी महापालिकेच्या प्रशासनावर संताप व्यक्त करत जबाबदार कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. पंतप्रधान narendra modi सध्या 3 देशांच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान मोदींनी पहिल्यांदा सायप्रसला भेट दिली. त्यानंतर आता पंतप्रधान कॅनडाला पोहोचले आहेत. ते कॅनडामध्ये होणाऱ्या G7 शिखर परिषदेत सहभागी होतील. या दरम्यान ते अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा देखील करतील. कॅनडानंतर पंतप्रधान क्रोएशियालाही भेट देणार आहेत. इस्रायलने इराणच्या सरकारी मीडिया कार्यालयावर हल्ला केला. लाईव्ह शो सोडून अँकर पळून गेला. इस्रायलने इराणवर आणखीन एक जोरदार हल्ला चढवला आहे. यावेळी इराणच्या सरकारी मीडिया चॅनल IRIB याला लक्ष्य करण्यात आले आहे. हा हल्ला लाईव्ह बुलेटिन चालू असताना झाला. हल्ला होताच बातम्या वाचणाऱ्या अँकरला तेथून पळून जावे लागले. या हल्ल्यासह इस्रायलने धमकी दिली आहे की तेही तेहरानमधील सर्व टीव्ही चॅनल आणि रेडिओ स्टेशनला लक्ष्य करतील. pandharpur वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांना टोल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. 18 जून ते 10 जुलै दरम्यान पालखी मार्गावर वारकऱ्यांना टोल माफी मिळणार आहे. 10 मानाच्या पालख्या जाणाऱ्या मार्गावर सरकारने टोल माफीचा निर्णय घेतला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या संदर्भातील निर्णय जारी करण्यात आला आहे. शासनाच्या निर्णयानुसार टोल नाक्यावर वारकरी, मानाच्या पालख्या आणि भाविकांना टोल माफी मिळणार आहे. जड आणि हलक्या वाहनांना या टोल माफीचा फायदा होणार आहे. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.